आणि आत्ताच एक महत्त्वाची बातमी येते. एनडीएचे राष्ट्रपती पदाचे उमेदवार Ramnath Kovind यांच्या शनिवारी Mumbai तल्या दौऱ्यादरम्यान Garware Club मधल्या कार्यक्रमाला Shivsena चे नेते उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते. वैभव परब आपल्यासोबत आहेत. वैभव, काय भूमिका आहे सेनेची?
मला आपण पाहिलं की सकाळीच आपल्या हाती बातमी आली की Ramnath Kovind हे Mumbai दौऱ्यावर आहेत, राष्ट्रपती पदाचे उमेदवार आहेत एनडीएचे आणि एनडीएच्या घटक पक्षांच्या बैठकीसाठी मताचा प्रचार करण्यासाठी ते खास करून Mumbai त येतात. अशा परिस्थितीत मातोश्रीवर न जाता त्यांनी एनडीएच्या घटक पक्षांची बैठक बोलावलेली आहे आणि आताच मिळालेल्या माहितीनुसार एनडीएच्या घटक पक्षांच्या बैठकीमध्ये Shivsena चे जे प्रतोद असतील, गटनेते असतील हे मात्र तिकडे उपस्थित राहणार आहे. म्हणजे आपल्याला फरक जाणवतोय. म्हणजे आतापर्यंतचा जर आपण इतिहास पाहिला, प्रणव मुखर्जी असतील, प्रतिभाताई पाटील असतील, यांनी थेट मातोश्रीवर जाऊन पक्षप्रमुखांची भेट घेतल्याची चर्चा आपल्याला पाहायला मिळते. परंतु आता चित्र मात्र उलट पाहायला मिळतंय. मातोश्रीवर Ramnath Kovind जाणार नाहीयेत, परंतु गटनेते आणि प्रतोद हे जे आहेत ते Ramnath Kovind यांच्या एनडीएच्या बैठकीला उपस्थित राहणार असल्याची, त्यामुळे राजकीय वर्तुळात आता मात्र उलट सुलट चर्चांना उधाण आलेलं आहे. ज्ञानदा.
वैभव, धन्यवाद या माहितीबद्दल.